नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. युनीक मराठी हा चॅनल मित्रांनो युनिक मेसेजेस युनिक मराठी देत असतो. तर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास बाबत अशा प्रकारे ऑफिशियल जो जी आर आहे मित्रांनो आपल्या हाती लागलेला आहे. तुम्ही इथं जी आर पाहू शकता. महाराष्ट्र शासन आवक जावक बाल विकास विभाग व बाल विकास शासन निर्णय बघू शकता तुम्ही. मुंबई, दिनांक आजचे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता जे प्रस्तावना मांडण्यात आलेले आहे महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये अनियमितपणे पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे. त्यानंतर इथं शासन निर्णय जो झालेला आहे आपण ते बघूया मित्रांनो. जे रोजगार आहेत मित्रांनो ते पन्नास टक्केपेक्षा महिलांसाठी कमी आहेत, जे आहेत ते अठ्ठावीस टक्के आहेत. म्हणून महिलांना जे आहे ते महिन्याकाठी पंधराशे रुपये देण्याचं काम जे करणार आहे ते महाराष्ट्र शासन करणार आहे मित्रांनो. त्यासाठी पात्रता अपात्रता काय आहे ते आपण दुसऱ्या व्हिडिओत बघणार आहोत. तर आपल्या चॅनलला फॉलो करा, आपण ते पण बघणार आहोत. त्या अगोदर आपण बघूया की ते पात्रता कशा प्रकारे आहे, शासन निर्णय जो निघालेला आहे तो शासन निर्णय काय आहे. तर चला आपण सुरू करूया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषण सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा मान्यता देत आहे. ह्या योजनेचा उद्देश तुम्ही बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे आहे. त्यानंतर ह्या योजनेचे स्वरूप, तर ऑफिशियल जी आर आपल्या हाती लागलेला आहे. तर याच्यामधील अपात्रता, त्यानंतर पात्रता, त्यानंतर या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे, त्यानंतर ह्याचं रजिस्ट्रेशन कधी सुरुवात होईल, ह्या योजनेचं रजिस्ट्रेशन कधीपासून सुरुवात होईल आणि रजिस्ट्रेशन करायचं कुठे, ग्रामपंचायतमध्ये करायचं, ग्रामसेवकाकडे करायचं आणि लागणारी कागदपत्रे, महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो लागणारी कागदपत्रे, हे सर्व माहिती जी येणार आहे आपण स्टेप बाय स्टेप एक एक व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर लवकरच व्हिडिओज येत असतील. तर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा मित्रांनो. धन्यवाद.